नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
गज के एम I D सीला एक फॅक्टरीमध्ये अ, त्यांचे स्क्रॅप मेटलच्या मेल्टिंगचा होता. तिकडे काही असा मेटल गेला स- स- ते फर्नेसमध्ये की तो blast झाला आणि जे हॉट मेटल असते त्याच्या आतमध्ये तो बाहेर येऊन जे आसपासचे लेबर होते त्यांना तो इंजुरी झाली. आता बावीस लोक ॲडमिट आहे इकडे. अ, करीब अ, काही लोकांना ते औरंगाबाद रेफर करणार. हॉस्पिटल थोडा लहान आहे म्हणून ते सगळे लोक मॅनेज होत नाही.
कॅज्युअलिटी किती आहे सर?
कॅज्युअल्टी किती आणि किती जखमी झालेले आहेत?
आ- जखमी बावीस आहे. आतापर्यंत कोणी मयत नाही झालं आहे थँकफुली. आता बघू काय आहे याच्या पुढे. आता हे प्रायमा फेसी माहिती आहे आणि काही लोकांना औरंगाबाद रेफर करतील, तिकडे कळालं काय होतं.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.